साधू संतांच्या सुरक्षेकरिता मुरबाड पोलीस सज्ज, 200 पोलीस व अधिकाऱ्यांचा तगडा बंदोबस्त. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कामत यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला माहिती. तर हबप नामदेव महाराज हरड यांनी माननीय पोलीस आयुक्त व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कामत यांचे मानले आभार. श्री क्षेत्र संगमेश्वर, सरळगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे 9 डिसेंबर 2024 रोजी संपन्न होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलनासाठी मुरबाडचे पोलीस निरीक्षक MD Kamat यांच्याकडून जागेची पाहणी करून 200 पोलीस बंदोबस्तासाठी व साधू संतांच्या सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आले आहेत. यासाठी वारकरी भाविक भक्तगण व राष्ट्रीय वारकरी सेनेच्या वतीने मुरबाड पोलीस व ठाणे पोलीस आयुक्त महोदयाचे मानले आभार.
आंतरराष्ट्रीय संत संमेलन 2009 डिसेंबर 2024मध्ये 9 तारखेला या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमाच्या स्थळामध्ये पाहणी करण्यासाठी आदरणीय कामत साहेब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. आणि सदैव आम्हाला या ठिकाणी 150 पोलीस बंदोबस्ताला दिल्याबद्दल पुनश्च एकदा मी त्यांना धन्यवाद देतो. अशीच धर्माची सेवा करा आणि शांततेत हा कार्यक्रम पार पडावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
मुरबाडवरून मंगल डोंगरे सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, मुरबाड. दर्शक बांधवांनो, आपला ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.